Good morning all of you. Hi, मी रवीना तुमचं स्वागत करीत आहे डबल ओ अकॅडमी या चॅनलवर. तर डबल ओ अकॅडमी तुम्हाला ऑनलाईन कोर्स प्रोव्हाइड करते, तसंच तुमची टीईटी बॅच असो किंवा अदर बॅचेस असो, ह्या सुद्धा तुम्हाला डबल ओ अकॅडमी प्रोव्हाइड करते. माफक स्वरूपाची फीज असते. तसंच टीईटी दोन हजार चोवीस पास होणे अगदी सोपे आहे. तर हाच व्हिडिओ घेऊन आली आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की पास होणे सोपं कसं आहे. पण यासाठी तुम्हाला काही गोष्टी फॉलो कराव्या लागतील, काही तुम्हाला स्वतः सवय लावून घ्यावं लागेल, तेव्हाच तुम्ही हे पास अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. कारण आता तुम्हाला माहिती आहे समोर टीईटी एक्झाम आहे आणि टीईटी एक्झाम सोबतच समोर दिवाळी वगैरे ह्या गोष्टी सुद्धा येतील. त्याच्यामध्ये तुम्हाला अभ्यासाला वेळ द्यावा लागेल आणि अभ्यासासोबतच तुम्हाला त्या घरची कामं देखील करणं आहे. महिला असू द्या किंवा पुरुष असू द्या, सगळ्यांनाच कामं राहतात. आपली दिनचर्या ठरली आहे. आता सर्वजण आहेत, त्यातले काही जण आहे की त्यांचं बीएड आत्ता आत्ता झालं असेल किंवा काहींचं जे असेल की ते जॉबला असतील, प्रायव्हेट स्कूलमध्ये असू शकतात किंवा अदर कोणत्या जॉबला असतील, त्यांना त्यातून वेळ काढून अभ्यास करावा लागेल. तर त्यांनी ह्याच्यासाठी हे ऍप्लिकेशन करा, तुमच्या तुमचं स्टडी प्लॅन करा, जेणेकरून तुम्हाला काय होईल, मार्क्स सहज मिळतील किंवा ही एक्झाम टीईटी दोन हजार चोवीस तुम्ही क्वालिफाय करू शकणार. ओके, डबल ओ अकॅडमीच्या तशा नवीन बॅचेस चालू झालेल्या आहेत, ऍडमिशन्स ओपन आहे. काही तुम्हाला याच्याबद्दल इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही डबल ओ अकॅडमीमध्ये संपर्क करून अधिक विशेष माहिती मिळवू शकता. तसंच जर बॅचेस बघितले, सरळ सेवा बॅच असू द्या किंवा सेटनेटची तयारी असू द्या, शिक्षक पात्रता परीक्षा असू द्या, अंगणवाडी पर्यवेक्षक, मुंबई मनपा बॅच असतील किंवा प्रयोगशाळा सहाय्यक बॅच असेल किंवा अन्न व प्रशासन बॅच असतील, स्वच्छता निरीक्षण बॅच, रेल्वे भरती, आर आर बी एनटीपीसी ने जाहिरात काढली आहे, ते सुद्धा आपलं लाईव्ह लेक्चर सुरू आहे, तुम्ही बघितलंच असेल. N M G N M batch असेल, पोलीस भरती बॅच असेल किंवा फॉरेन्सिक बॅच असेल, असे इतर बॅचेस देखील आपल्या सुरू आहेत. डबल ओ अकॅडमी मध्ये तुम्ही संपर्क करून तुम्हाला हवी नसेल पण तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणाला हवी असेल तर त्यांना मात्र नक्की शेअर करा. ओके, तर आपण आपल्या टॉपिककडे वळूया की पास होणे सोपं कसं आहे. तर त्यासाठी जर डबल ओ अकॅडमी आहे, तुम्हाला कोर्स करत आहे, प्रोव्हाइड ऑनलाईन कोर्स आहे आणि त्याची फी मात्र फक्त आणि फक्त पंधराशे रुपये फी देण्यात येत आहे. ओके, पंधराशे रुपये फी, आता एवढा मोठा फुगा बनवण्याची सुद्धा गरज नाहीये. यामध्ये तुम्हाला काय काय मिळतंय ते देखील तुम्ही बघू शकता. जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण असो किंवा रेकॉर्डेड लेक्चर्स प्रोव्हाइड करत असेल, तुम्हाला माहिती आहे ऑनलाईन मध्ये रेकॉर्डेड लेक्चरचे तुम्हाला ऑर्डर पे करावं लागते, जास्त चार्ज पे करावं लागते, पण डबल ओ अकॅडमी तुम्हाला त्यामध्येच देत आहे हे इन्क्लूड करून. ओके, टेस्ट सिरीज असेल, ई बुक असेल किंवा व्हिडिओ डाउनलोडची सुविधा देखील डबल ओ अकॅडमी तुम्हाला देत आहे किंवा एक लेक्चर्स अनलिमिटेड पाहण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध करून दिली आहे. ओके, तर तुम्हाला काही टीईटी बद्दल संपर्क करायचा असेल, हा नंबर दिलेला आहे, यावर तुम्ही कॉल करू शकता. ओके, तर तुम्हाला माहिती आहे पेपर एक मध्ये जे आहे तुम्हाला परिसर अभ्यास पाहायला मिळेल. बाकी अदर हे विषय, सर्व विषय पेपर एक अभिमुख किंवा दोन पेपर असेल, तुमच्या क्वालिफिकेशन नुसार तुम्ही जे भरत असणार फॉर्म त्याच्यावर आपण तुम्हाला टीचिंग करत असतो. ओके, तर सर्वात पहिला मुद्दा मी जर म्हणेल तुम्हाला जर ही पेपर पास करायचे दोन हजार चोवीस टीईटी क्वालिफाय करायचं असेल तर मी सर्वप्रथम सांगेल की पी वाय क्यू हाती घ्या. Okay, previous year question paper solve करा. ते जेव्हा आपण क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करतो तेव्हा आपल्याला आयोगाचा अंदाज येतो की आयोग काय प्रश्न विचारत आहे किंवा कोणते कोणत्या घटकावर जास्त प्रश्न येत आहे. ठीक आहे, तर त्याच्यासाठी मी म्हणेल पेपर विश्लेषण करा. आता बघा, जेव्हा आपण पेपर विश्लेषण घेतो तेव्हा सर्व विषयाचे जे काय तुमचे टीईटी मध्ये पेपरचे विषय आहेत त्या विषयाचे एकत्रित क्वेश्चन्स असतात आणि आपल्याला त्याचे आन्सर जर माहित नसेल तर सर्च करायला वेळ जातो. ठीक आहे, तर सर्च करायला वेळ जातो, त्यामध्ये आपला वेळ जास्त लागू शकते. तर लागू द्या, मी म्हणेल इथे वेळ गेला तर तो शिल्लक वेळ जात नाही, तो तुमचा कामाचा वेळ आहे. आता तुम्हाला माहित आहे की पेपर जो आहे तो तुमचा दीडशे मिनिटातच सॉल्व्ह झाला पाहिजे, कारण की तो जो आहे तुम्हाला पेपर पॅटर्न मध्ये टीईटीचा पेपर एक असू द्या किंवा दोन असू द्या, तुम्हाला दीडशे मिनिटं त्यासाठी मिळत आहे. ओके, तर ह्या दीडशे मिनिटामध्येच paper P Y Q solve होईल असं नाही. तुम्ही तो क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करा, जे आन्सर येत असतील बरोबर ते येऊ द्या आणि जे नसेल येत तर त्यांचं तुम्ही अनालिसिस करा किंवा त्यांची उत्तरं तुम्ही सर्च करा, गुगलवर सर्च करा, तुमच्याकडे नोट्स असेल त्यातून सर्च करा किंवा पुस्तकातून सर्च करा. जेव्हा पी वाय क्यू कोणताही तुम्ही इयरचा पेपर घ्या, समजा आता दोन हजार तेरा पासून झालेला आहे सुरू टीईटी, तर दोन हजार एकवीस पर्यंत झालेले आहे. ओके, तर ह्यामधला कोणताही एक पेपर घ्या आधी हाती, तुम्हाला त्याला जर तीन तीन तासही लागले असेल, मॅक्झिमम दीड तासातच तो झाला पाहिजे, दीड ते दोन तासातच तो पूर्ण अनालिसिस झाला पाहिजे. पण जर तीन तासही लागत असतील तर हरकत नाही, हे तुमच्या कामाचाच वेळ आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला सांगेल दोन तास तुम्ही याला दिलं तरी चालेल पी वाय क्यू ला. सुरुवातीला तुम्हाला याला पहिल्या वेळेस, आता फॉर एक्झाम्पल मी दोन हजार तेराचा पेपर हाती घेतलाय, त्यामध्ये येणारे पाच विषय मला माहित आहे. पेपर एक असू द्या तुमचा, तुम्ही तुमच्या क्वालिफिकेशन नुसार फॉर्म भरलेला आहे सर्वांनी, आता तुम्हाला माहित आहे की तुम्ही पेपर एक देणार आहे किंवा दोन, तर ज्यांनी जो फॉर्म दिला आहे त्याचंच अनालिसिस करा. मग आता तुम्ही पेपर दोन दिला असेल, दोन भरला असेल, बीएड झालंय तुमचं आणि पेपर दोन घेतला आहे, तुमचं मॅथ्स विषय असेल तर मॅथ्स किंवा सामाजिक शास्त्र असेल तर ते, तर तुम्ही अनालिसिस करताना ते पाच पण विषय तुम्हाला सॉल्व्ह करावे लागतील. जेवढे उत्तर बरोबर येत आहे तेवढे उद्या, ज्यांचे आन्सर्स माहित नाही ते क्रॉस चेक करा. त्यामध्ये तुमचा वेळ जर गेला, दोन तास गेला आहे समजा, मी दोन हजार तेराचा पेपर घेतला होता पेपर टू, ठीक आहे, आणि यामध्ये माझा पहिल्या वेळेस जेव्हा केलं मी सॉल्व्ह केलं तेव्हा माझा दोन तास गेला आहे, हरकत नाही. पण जेव्हा सर्व पेपर सॉल्व्ह करू आपण, याच्यानंतरचे सगळे घ्यायचे, एकवीस पर्यंत गेल्यानंतर परत जेव्हा आपण रिव्हिजन करायला जाऊ तेव्हा हा पेपर तुमचा एका तासामध्ये सॉल्व्ह होईल. ठीक आहे, तेव्हा वेळ लवकर जाईल, कारण आपल्याला आता उत्तर माहित आहेत, आपण ते वाचून घेतलंय, अनालिसिस केलंय, तेव्हा हा पेपर जो आहे तो एका तासामध्ये सॉल्व्ह होईल. तर इथे मग तुमचा वेळ वाचतोय आणि प्रॅक्टिस पण होईल. ओके, आपल्याकडे तसे तर दीडशे मिनिटं आहेत, पण जेव्हा आपण परत तो सॉल्व्ह करतो तेव्हा तो वेळ कमी लागतो. आणि मग तुम्हाला बघा, एकदा पीवायक्यू सॉल्व्ह केलं तर त्याला फेकून नाही द्यायचं, त्याचं परत अनालिसिस तुम्हाला करावं लागेल, एकदा रिव्हिजन करावं लागेल. तुम्हाला टाइम किती लागतोय तोच पेपर सॉल्व्ह करायला, त्याचं नियोजन तुम्ही करा. ठीक आहे, पहिल्या वेळेस दोन तास लागत असतील तर हरकत नाही, पण परत लागताना तुम्हाला हा वेळ कमी झाला पाहिजे. ओके, बिलकुल कमी झाला पाहिजे. आणि कारण की तुम्हाला सगळे उत्तर माहित आहेत आता, मग तुम्हाला एवढा वेळ परत लागायलाच नको. एका तासामध्ये हा पेपर जर परत सॉल्व्ह करायला घेतलं तेव्हा तुम्ही म्हणू शकता की मी पेपर विश्लेषण केलं आहे किंवा previous year question paper solve केला आहे. हा पॅटर्न असतो पेपर अनालिसिसचा. फक्त एकदा वाचून घेतला आणि साईडला पेपर केला, परत दुसरा पेपर घेतला, साईडला सॉल्व्ह करून ठेवून दिला, तसं नाही. तो परत एकदा काही दिवसांनी हाती घ्या. आज जर समजा आजच्या डेटमध्ये हे घेतलं आहे आणि हा पेपर आठ दिवसानंतर हाती घ्या परत, तेव्हाच त्या दोन दिवसात घेऊ नका, त्या दोन दिवसामध्ये त्याच्यानंतर हे हे करा, बाकीचे करा. ही स्ट्रॅटजी पाहिजे. पुढची बघूया काय असेल. पेपर अनालिसिस करा, एक असेल किंवा दोन. अभ्यासात सातत्य, ठीक आहे. एक वेळ तुमच्या निश्चितनुसार तुम्ही ठरवून द्या की सकाळी तुम्हाला दोन तास द्यायचे आहे किंवा दुपारी तुम्हाला टोटल चार तास द्यायचे आहे किंवा संध्याकाळी तुम्हाला दोन तास द्यायचे आहे, तर ते सातत्य ठेवा. आज केलं आहे, उद्या मी आजचे दोन तास उद्या भरपाई करतो, तसं करू नका. सातत्य ठेवा. तुमच्या सातत्य ठेवल्यानेच तुमचे मार्क्स वाढतील. अभ्यासाचा प्लॅन ज्या टायमिंगवर ठेवला आहे तुम्ही तेच टायमिंग पक्की ठेवा आणि शेवटपर्यंत तीच फॉलो करा. फॉर एक्झाम्पल, तुम्ही ठरवलं आहे की सकाळी उठून मला अभ्यास करायचा आहे, कठीण विषय सोपे विषय तुम्ही तुमच्यानुसार निवडा, तुम्हाला कसे द्यायचा आहे टायमिंग त्यानुसार. ओके, पण मी सांगेल सातत्य ठेवा, त्याच टायमिंगवर बरोबर विषय हाती घ्या. सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार तुम्ही वेळ काढा आणि त्या वेळेला करा. पण अभ्यास नेहमी रोजचे, आता फॉर एक्झाम्पल तुम्ही रोजचे चार चार तास ठरवले आहे तर रोज चार तासच अभ्यास झाला पाहिजे, याच्यापेक्षा कमी व्हायला नको. वाढला तर चालेल, याच्यापेक्षा चार तासापेक्षा वाढला तर चालेल, पण कमी व्हायला नको. सातत्य एकच पाहिजे, तेव्हाच मार्क्स वाढतील. ओके, पुढचा पॉइंट पाहू. नोट्स. नोट्स वाचन खूप वेळा. नोट्स वाचन खूप वेळा म्हणजे काय आहे? नोट्स तुम्ही जे काही नोट्स वापरणार आहे, बुक वापरणार आहे, ती एकच वेळा वाचायची नाही, त्याचं खूप वेळा वाचन झालं पाहिजे. आता मी इथे एक दोन तीन असं काही नंबर दिलेला नाहीये, त्याचं जास्तीत जास्त वाचन करा.
ठीक आहे, ते तुम्ही वाचल्यानंतरच तुम्हाला काय येईल, त्याच्यातून पॉइंट्स क्लिअर होतील किंवा तुम्ही तुमच्या स्वतः नोट्स बनवायला लागणार. एक नोट्स आणल्यानंतर फक्त एकदा रीडिंग करून तुम्हाला पूर्ण मार्क्स मिळणार नाही, शक्यच नाही, हे कोणाकडूनही पॉसिबल होत नाही. रिव्हिजन सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक मी म्हणेल, पॉइंट म्हणेल मार्क्स वाढण्याचा, तो म्हणजे रिव्हिजन आहे. रिव्हिजन शिवाय पर्याय नाही. तर कोणतीही नोट्स वापरा तुम्ही, कोणताही बुक वापरा किंवा कोणताही चॅनल वापरा किंवा आणखी काही क्लास असेल तर क्लास करा, पण त्याचं वाचन, जे काही नोट्स असेल, तुम्ही काढलेले नोट्स असू द्या किंवा तुमच्या अकॅडमीचे असू द्या किंवा आणखी काही असेल बुक, तर त्याचं खूप वेळा वाचन झालंच पाहिजे. तुमचा पेपर येईपर्यंत म्हणजे दहा नोव्हेंबर येईपर्यंत त्याचं जास्तीत जास्त वाचन करा. चला पुढचा पॉइंट, वेळेचे नियोजन. ओके, आता वेळेचे नियोजन मध्ये मी तुम्हाला काय सांगितलं, पी वाय क्यू पण सांगितला, अभ्यास करायला पण सांगितला, विषयाला पण वेळ द्यायला सांगितला. तुमच्या विषयानुसार आता तुम्ही पेपर एक भरत असणार किंवा दोन भरत असणार, पेपर दोन. ठीक आहे, आता बघूया तुमचे जे पेपर आहे, पेपर एक किंवा दोन, तुम्हाला माहित आहे सगळ्यांना पाच पाच सब्जेक्ट आहेत, याच्यामध्ये काही चेंज नाहीये. यांना पण पाच येतील, यांना पण पाच येईल. ओके, इंग्लिश आणि मराठी एकत्रित ठेवा. ओके, इंग्लिश ठेवा. नंतर तुमचा जो विषय येणार आहे यामध्ये तो आहे बालमानसशास्त्र. ओके, नंतर गणित आहे, नंतर परिसर अभ्यास आहे. ठीक आहे, तर मी मराठी आणि इंग्लिश ऑब्लिक मध्ये काय ठेवायला सांगितलंय याचं कारण आहे, याचं कारण आहे या दोघांमध्ये पण पॅसेज किंवा उतारे येतात, तर याला अल्टरनेट डे द्या. म्हणजे आज जर सोमवारी हा केला असेल तर मंगळवारी हा करा, बुधवारी हा केला असेल तर गुरुवारी हा करा, एक एक दिवसचा गॅप दिला तरी चालेल. पण मग इथं जो वेळ वाचतोय तो पी वाय क्यू ला द्या. ठीक आहे, आपला पाचवा पॉइंट येईल पी वाय क्यू किंवा सराव पेपर. सराव पेपर जरी घेतलं तर चालेल, पेपर अनालिसिस घेतलं तरी चालेल, टेस्ट सिरीज कोणती घेतली तरी चालेल. पण टेस्ट सिरीज देताना सुद्धा सॉल्व्ह करून कोणाला पाठवू नका, त्याचा अनालिसिस करा, त्याचे मार्क्स किती येत आहे तुमचे ते मार्क्स लिहून ठेवा, कुठेतरी लिहून ठेवा, कारण शेवटी शेवटपर्यंत तुमचे मार्क्स वाढले पाहिजे. तर मी म्हणेल पॉइंट करताना तुम्हाला इंग्लिश आणि मराठी एकत्रित ठेवायचं, म्हणजे एक आड एक दिवस तुम्ही ठेवू शकता. बालमानसशास्त्राचा रोज अभ्यास करा, डीपली अभ्यास करा, कारण तुम्ही होणारे भावी पिढीचे शिक्षक किंवा शिक्षिका आहेत. गणिताचा अभ्यास झाला पाहिजे, रोज सराव झालाच पाहिजे. परिसर अभ्यास मध्ये आता एक काही पुस्तक नाही की वाचून होईल, बाकी सगळ्या घटकांचा समावेश आहे. तसंच पी वाय क्यू ला तुम्ही वेळ द्या, तुमचं वेळेचं नियोजन तुम्ही ठरवा, कारण इथे मी जर कॅल्क्युलेशन केलं आहे, मी चार ते पाच तास देण्याचं ठरवलं आहे, वाढला टाइम तर चालेल पण सातत्य कमी करू नका. तसंच पेपर दोन मध्ये जे आहे सेम विषय जाणार आहेत, हे विषय सगळे सेम जाणार आहे, मराठी असू द्या, इंग्लिश असू द्या. ओके, नंतर बालमानसशास्त्र असेल, नंतर गणित आहे. गणिताची लेवल थोडी हार्ड आहे म्हणून इथे प्रॅक्टिस जास्त लागेल. विज्ञान देखील आहे. ओके, आणि पी वाय क्यू तर आहेच. ठीक आहे, फक्त गणित आणि विज्ञान जागी काही आर्ट बॅकग्राऊंडचे असेल तर त्यांना सामाजिक शास्त्र आहे. ओके, हे त्यांना ऑब्लिक मध्ये येईल सामाजिक शास्त्र. गणित आणि विज्ञान सोडून आर्ट कॅन्डिडेट जे असेल त्यांना सामाजिक शास्त्र येईल. पी वाय क्यू ला देखील वेळ द्यावाच लागेल. तर वेळेचं नियोजन करताना, मॅनेजमेंट करताना तुमचा जर जॉब असेल तर तुमचा वेळ त्या जॉब मधून वेळ काढून किंवा तुमच्या दिनचर्याचे थोडे काम पुढे मागे करून तुम्हाला वेळ काढायचा आहे. कंटिन्यू वेळ काढा किंवा दोन दोन तासाच्या गॅपने काढला तरी हरकत नाही, पण अभ्यासाला करा आणि सुरुवात नक्की केलीच असेल, फॉर्म भरला असेल, काही गोष्टी पाठांतर ठेवा. ठीक आहे, तर आता काही गोष्टी पाठांतर ठेवायला मी का सांगितलं याचं कारण आहे, जेव्हा आपल्याकडे पेपर येतो तेव्हा त्यामध्ये सगळे विषय असतात आणि जर काही गोष्टी पाठ असतील तर क्विक आपण त्याचा आन्सर टिक करून समोरच्या क्वेश्चनला वेळ देऊ शकतो. कारण एखादा क्वेश्चन आहे की तो आपला वेळ घेणार आहे, तर काही गोष्टी जर आपल्या पाठांतर असतील तर आपण लगेच ते टिक करून समोर जाऊ शकतो ना. तर इथे आपला जर वेळ वाचला तर तो वेळ आपल्याच कामी देणार आहे. तर तुम्ही त्याच्यासाठी काही गोष्टी पाठ ठेवा, जे तुम्हाला पेपर अनालिसिस केल्यानंतर, पेपर विश्लेषण केल्यानंतर तुमचा माइंड तुम्हाला बोलायला लागेल की ही गोष्ट पाठ करून ठेव, हे येऊ शकते. ते बोलत असताना ती गोष्ट पाठच करून ठेवा आणि ते क्वेश्चन जेव्हा आपल्याला पेपरमध्ये भेटणार तेव्हा तिथे एवढं हॅपी होऊन जाऊ नका, लगेच त्याचा आन्सर टिक करून समोरच्या क्वेश्चनला वेळ द्या. तो वाचलेला जिथे तुमचा दोन सेकंद मध्ये जर सॉल्व्ह झालेला असेल, एखादा कोणताही विषयाचा क्वेश्चन घ्या, एखादा कोणत्याही विषयाचा क्वेश्चन जर दोन सेकंद मध्ये पाठ सॉल्व्ह झाला तर समजा की मी ही गोष्ट पाठ केलेली आहे, हा माझा वेळ वाचलाय, तो मी पुढच्या क्वेश्चनला देईन. ही स्ट्रॅटर्जी अप्लाय करा, तुमचा नक्कीच पेपर वेळेत सॉल्व्ह होईल, पूर्ण सॉल्व्ह होईल. नाही तर काही जणांचं कसं असते, खूप पेपर हळूवार सॉल्व्ह करत जातात आणि शेवटचे क्वेश्चन न वाचताच काहीतरी टीक आन्सर करून येतात, कारण निगेटिव्ह मार्किंग नाहीये. पण निगेटिव्ह मार्किंग नाहीये तर तुम्ही हे प्लस मध्ये घ्या ना, पॉझिटिव्ह पॉईंट तयार करा ना. निगेटिव्ह मार्किंग नाहीये तर मला हे सगळे क्वेश्चन माझे वाचून झाले पाहिजे, या सगळ्या क्वेश्चन वाचल्यानंतरच मी उत्तर दिलं पाहिजे, कारण निगेटिव्ह मार्किंग नाही हा माझा प्लस पॉईंट आहे. अशा वेळी अभ्यास करा तर नक्कीच तुम्ही हे टीईटी अगदी सोप्या पद्धतीने पास करू शकता. तर डबल ओ अकॅडमी तुम्हाला नोट्स देखील प्रोव्हाइड करते, घरपोच तुम्हाला नोट्स मिळेल. तुम्ही कुठेही असा, आपल्या पुण्यामधून नोट्स तुम्हाला घरपोच पोहोचवल्या जातील, फ्री ऑफ कॉस्ट आहे. फक्त नोट्सची तुम्हाला प्राइस जी आहे तेवढी पे करावं लागेल. घरपोच येण्याचा चार्जेस तुमच्याकडून काही घेतला जाणार नाहीये. तर डबल ओ अकॅडमी होतकरू लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे, तर ते नक्कीच तुम्ही फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून काही लोकांचा तरी फायदा होईलच. ओके, तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही क्वेश्चन असेल तर क्वेश्चन कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. Thank you so much.